तुमच्याकडून तर आम्हाला आदर्श घ्यावा लागेल का किती काय पण असत पण तुम्ही खुश राहतात असं.
खुश. <laughs> नाही.
थकवा नाही जाणवत का? अरे बापरे.
<laughs>
हे तुम्हीच लावतात भेंडी वगैरे?
हा, हे आम्हीच लावतात.
अच्छा, खताची आहे कसली?
हा. अं, खत नाही जास्ती वापरत.
नाही ना?
हा, एक टायमाला खत टाकतात.
एक टाइमला.
हा.
अच्छा, तुमचं वय आता किती झालं असेल?
रोप. आम- माझे वय किती काहीतरी पंचेचाळीस पर्यंत असेल ना, का किती असेल?
<laughs> पंचेचाळीस असेल.
हा.
हा, ज- आणि तुमचं नाव?
सविता चिंतू पालवा.
सविता चिंचू चिंतू पालवा.
चिंतू पालवा. हा.
ओके. खूप मेहनत करतात ना तुम्ही?
हा.
फिर फिर ये इसका दस और इसका दस, बीस रुपये हुआ.
हा. हा.
सकाळी किती निघतात घरातून?
आ- आता आली तर मी जाई इकडे अकरा वाजता पोहोचले.
अकरा वाजता इथे पोहोचले.
हा हा.
आणि सकाळी किती वाजता काही खाऊन निघतात की नाही?
हा, सकाळी नाश्ता करून निघते नऊ वाजता.
कस काय नाश्ता?
काय तरी रोटी. हा ते <laughs> हा, चहा.
अच्छा, असं. चहा वगैरे. अच्छा, आता जेवण?
दुसरं काय नाही. जेवण आता ये दुस खंपली काय मग जेवण बनवाय जायचं घरी दोन तीन वाजता.
बापरे.
अरे बाप.
अच्छा, इथे साधन भेटतं ना तुम्हाला जायला?
हा, जाण्यासाठी गाडी भेटतात, नाही तर मग पायाने जातात प्रवास.
अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे, चालेल.
हा. तुमच्या घरी पा.